ज्या ज्या ठिकाणी पाऊस होतोय त्या त्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. स्टँडिंग ऑर्डर्स त्या, त्यामुळे त्यांचे पंचनामे सुरू आहेत. आतापर्यंत जवळपास चोवीस जिल्ह्यामध्ये आणि एकशे दहा तालुक्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि तिथले पंचनामेचे फिगर जे आहे ते पंचवीस ते सव्वीस हजार एकरापर्यंत साधारण अंदाज आहे. तर त्यामध्ये संपूर्ण पंचनामे जेव्हा होतील तेव्हा त्या त्या जिल्हाधिकाऱ्याकडनं राज्य शासनाला प्रस्ताव जाईल आणि आपत्ती व्यवस्थापनमधून शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल त्या संदर्भात कॅबिनेटवर चर्चा करून त्यांना आपत्ती व्यवस्था व्यवस्थापनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली जाईल. ज्या ज्या ठिकाणी पाऊस होतोय त्या त्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. स्टँडिंग ऑर्डर्स त्या, त्यामुळे त्यांचे पंचनामे सुरू आहेत. आतापर्यंत जवळपास चोवीस जिल्ह्यामध्ये आणि एकशे दहा तालुक्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि तिथले पंचनामेचे फिगर जे आहे ते पंचवीस ते सव्वीस हजार एकरापर्यंत साधारण अंदाज आहे. तर त्यामध्ये संपूर्ण पंचनामे जेव्हा होतील तेव्हा त्या त्या जिल्हाधिकाऱ्याकडनं राज्य शासनाला प्रस्ताव जाईल आणि आपत्ती व्यवस्थापनमधून शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल त्या संदर्भात कॅबिनेटवर चर्चा करून त्यांना आपत्ती व्यवस्था व्यवस्थापनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली जाईल.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए T V one India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।